नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि फिशफुल थिंकर या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहत आहात माझा पहिला ट्रॅव्हल व्लॉग. ही आहे आपली टाटा नेक्सॉन, पण खरी मज्जा मागे आहे, कारण इथे बसणार आहे आमचा CEO Dugu. साहेबांसाठी खास बनवला आहे लक्झरी बेड. आम्ही खड्डे मोजतोय आणि डुगू झोप काढतोय. आम्ही गणपती बाप्पाचं नाव घेऊन प्रवासाला सुरुवात केली आणि ही आहे ती गोष्ट जी बऱ्याच दिवसापासून सुरू होती, ती म्हणजे बायकोची इच्छा. शेवटी ती इच्छा पूर्ण करायला आम्ही निघालोय महाराष्ट्रातील 3 पवित्र ठिकाणांकडे, पुणे ते तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूर. चला मग पाहूया आम्ही हा 2 दिवसांचा प्रवास कसा एन्जॉय केला आणि या संपूर्ण प्रवासाची धमाल आठवणी आणि अनुभव या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. सकाळची थंड हवा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला पसरलेली हिरवळ आणि मनात उत्सुकता असा हा आमचा प्रवास सुरू झाला. जर तुम्ही पुणे पिंपरी चिंचवड येथून तुळजापूरला जाण्याचा प्रवास करत असाल तर इंदापूर सोलापूर मार्ग हा एक आरामदायी पर्याय आहे. तर हा प्रवास सुमारे 320 किलोमीटरचा, तो तुम्ही 6 ते 7 तासामध्ये आरामात पूर्ण करू शकता. आई तुळजाभवानीचं हे पवित्र स्थान आहे, शक्ती आणि विश्वासाचं प्रतीक. तुळजापूर हे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. येथे श्री तुळजाभवानी देवीचे प्राचीन मंदिर असून देवी ही छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदैवता मानली जाते. इथे येणारा प्रत्येक भक्त मनातली चिंता विसरून आईकडे आपली इच्छा मांडतो. छत्रपती शिवाजी महाराजांना तुळजाभवानी देवीने तलवार दिल्याची दंतकथा प्रसिद्ध आहे. आम्हाला दर्शनासाठी साधारण 2 तास लागले. त्यावेळी आई तुळजाभवानी निद्रावस्थेत होती आणि ते दर्शन खूपच शांत व भावूक वाटलं. मंदिराच्या अगदी मागच्या बाजूला एक अतिशय रहस्यमय दगड आहे, ज्याला चिंतामणी दगड असे म्हणतात. असं म्हणतात की हा चिंतामणी दगड आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देतो. या दगडावर एक नाणं ठेवायचं, दोन्ही हात दगडावर ठेवायचे आणि आपल्या मनातला प्रश्न या दगडाला विचारायचा. छान दर्शन झाल्यावर आम्ही सोलापूर मार्गे अक्कलकोटला पोहोचलो, स्वामी समर्थांच्या भूमीत. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वास इथे प्रत्येकाला देतात. जर तुम्ही संध्याकाळी अक्कलकोटला पोहोचणार असाल तर रात्री 8 वाजता मंदिरात होणारी आरतीचा आवर्जून अनुभव घ्या. त्यानंतर तुम्ही मंदिरात दर्शन घेऊ शकता. रात्री 8 ते 11 या वेळेत तुम्ही मोफत अन्नप्रसादाचाही लाभ घेऊ शकता. त्यासाठी भक्तांना वेळेअभावी रांगेत थांबता न येणे यासाठी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट यांनी मोफत ऑनलाईन महाप्रसादाची बुकिंगची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी 7 वाजता गाणगापूरच्या दिशेने निघालो.
रोड खूपच मोठा, सरळ आणि मस्त असल्यामुळे आमच्या बायकोला अचानक कार चालवायची इच्छा झाली. आधी थोडी घाबरलेली, पण स्टेअरिंग हातात घेताच कॉन्फिडन्स ऑन. हसत हसत आम्ही गाणगापूरला सकाळी 9 वाजता पोहोचलो. गाणगापूर हे कर्नाटकमधील दत्तगुरूंचे हे पवित्र स्थान आहे. येथे भीमा आणि अमरजा या दोन्ही नद्यांचा पवित्र संगम आहे आणि हा संगम मुख्य मंदिरापासून सुमारे 4 किलोमीटर अंतरावर आहे. हा संगम अत्यंत पवित्र मानला जातो आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांशी याचे विशेष धार्मिक महत्त्व जोडले आहे. येथे स्नान व पूजा दर्शनासाठी देशभरातून भाविक येतात. आमचा 2 दिवसांचा हा प्रवास खूपच समाधान देणारा ठरला. डे 2ला आम्ही महालक्ष्मी आईच्या दर्शनासाठी कोल्हापूरकडे निघालो. तर मित्रांनो, कोल्हापूर दर्शन आणि त्यानंतरचा गणपतीपुळे प्रवास कसा झाला, काय खास अनुभव आले, दर्शन आणि रोड ट्रिप हे सगळं पाहायला मिळेल आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेटूया आणखी एका प्रवासात. तोपर्यंत जय भवानी, श्री स्वामी समर्थ, जय दत्तगुरू.